हॅलो, नमस्कार, shri Swami samarth. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण नामस्मरण करताना किंवा स्वामींची किंवा इतर कुठल्याही देवांची आपण पोथी वाचताना किंवा कोणतीही सेवा करताना आपल्याला आळस का येतो किंवा आपल्या डोळ्यातून पाणी का येतं या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर चला video ला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर माझा आवाज थोडासा तुम्हाला वाटत असेल खराब, कारण की माझी तब्येत ठीक नाही आहे, मला सर्दी ताप वगैरे आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज असा वाटत असेल. आशा करते की तुम्हाला ज्या गोष्टी मी सांगणार आहे त्या व्यवस्थित समजतील. तर बघा, प्रत्येक वेळेला जर आपण जेव्हा Swami seva करतो किंवा पोथी वाचतो, समजा ग्रंथ स्वामींचा आपण वाचतो, सारामृत किंवा माळजप करतो, तेव्हा बऱ्याचदा आपल्याला आळस खूप येतो बघा. आणि असं वाटतं की पोथी ही कधी संपते किंवा आपण माळजप करतो हे कधी पूर्ण संपते आणि आपण कधी इथून उठून बाहेर जातो आहे, असं माझ्यापासून अगदी तुमच्यापर्यंत सगळ्यांनाच होत असतं की एका जागी आपल्याला बसवत नाही, मध्येच बघा खोकला, शिंका येतात, त्याचबरोबर डोळ्यातून पाणी येतं, खूप आळस येतो, झोप लागल्यासारखं होतं. तर हे कशामुळं होतं? तर एकदा माझ्यासोबत असंच झालं आणि मी विचारता विचारता एका ताईंना विचारलं, त्यामुळे त्यांनी मला त्या ज्या गोष्टी असतात त्याच्या पाठीमागच्या त्या गोष्टी त्यांनी मला व्यवस्थित समजावून सांगितलं की ते असं असं असतं म्हणून, आणि मग म्हणून आपल्याला असं आळस वगैरे होतो. तर म्हटलं चला ह्या गोष्टी जर मला माहिती आहे तर त्या तुमच्यासोबत शेअर कराव्या, म्हणूनच आम्ही आज video घेऊन आलेले आहे. तर बघा, प्रत्येक वेळेला आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो, मी स्वामींचीच म्हणते कारण की मी Swami seva करते म्हणून, तर तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करत असाल तेव्हा बघा आरती चालू असताना, नामस्मरण करताना किंवा पोथी वाचताना, ग्रंथ वाचताना कोणताही आपल्याला जेव्हा आळस, जांभळे येतात, मग कदाचित तसं एका क्षणासाठी आपली झपकीसुद्धा लागते डोळ्याची, म्हणजे आपल्याला झोपसुद्धा येते, अंग असं जडजड वाटतं आणि असं वाटतं की या जागेवरून पटकन उठावं, असं होत असतं. तर ते कशामुळं होतं? तर जे आपल्या म्हणतात ना, आपल्या मनामध्ये ज्या निगेटिव्ह विचार जे चालू असतात, जसे आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार असतात तसेच निगेटिव्ह विचारसुद्धा त्याच्यापेक्षा जास्त असतात. आपल्याला बघा रोज आपण माळ तर करतो किंवा पोथी तर वाचतो, पण आपल्या मनामध्ये ते विचार असतात की आता आज संध्याकाळी स्वयंपाक काय करायचा, मुलगी शाळेत गेली मग तिची परीक्षा आहे का, किंवा अजून घरातले काय काय विचार, आपल्या नात्यामधले विचार किंवा अजून दुसरे बरेचसेच असे विचार ना आपल्या डोक्यामध्ये, हजारो विचार आपल्या डोक्यामध्ये सतत ते चालूच असतं. फक्त आपण देवाचं नाव घेतो पण जे मनामध्ये जे विचार असतात ते सतत चालूच राहतात. मग त्या विचारांना आपण कसं बाहेर काढायचं, किंवा आपले बघा जे पाठीमागं म्हणतात ना जे षडरूप असतात, षडरूप ते काय करतात आपल्याला ह्या ज्या स्वामींची सेवा असू द्या किंवा कोणतीही देवाची सेवा असू द्या, ते आपल्याला करू देत नाहीत. ते काय करतात तर ते आपल्या म्हणतात ना, म्हणतात अंगावर असे बसलेले असतात. तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जे षडरूप आहेत ना, हे आपल्याला खूप जखडून ठेवलेलं असतं त्यांनी. त्यालाच आपण निगेटिव्हिटी पण म्हणू शकतो की जे आपल्याला बघा कोणतीही सेवा करताना आळस येणं आणि पटकन हे उरकून आपल्याला इथून उठावं असं वाटणं, हे असं होत असतं त्यांना, कारण की ते आपल्याला इतकंच जखडून ठेवलेलं असतं. बघा ते आपल्या अंगामध्येच असतात. जसं तुम्हाला एक उदाहरण मी देते, एखादा कपडा असेल आणि तो खूप मळला आहे, त्याला आपण खूप महिने झाले धुतलेलं नाही काय नाही, तर पहिल्याच धुण्यामध्ये तो काय क्लीन होत नाही. पहिल्यांदा आपण त्याला भिजत टाकतो सर्फमध्ये, त्यानंतर ज्याच्याकडे वॉशिंग मशीन असेल ते वॉशिंग मशीनला टाकतात धुवायला, कोणी हाताने धुत असतं, तर पहिल्या धुण्यामध्ये ते क्लीन होत नाही बघा. तर आपल्याला त्याला एक दोन वेळा चांगलं धुवावं लागतं, त्यानंतरच ते क्लीन होतं. तसंच आपल्या मनाचंसुद्धा असतं, ते जे आपल्या अंगावरती जी निगेटिव्हिटी आहे ना, ती बाहेर काढायसाठी आपण मनोमनी एकाग्रता केली पाहिजे की नाही हा विचार मला नाही करायचा आहे, मला फक्त जे मी सेवा करते स्वामींची किंवा ज्या कोण कुठल्या देवाची, तिथं मला एकाग्र व्हायचं आहे आणि तल्लीन व्हायचं आहे त्या स्वामींच्या सेवेत किंवा ज्या आपण देवांची आपण सेवा करतो त्या सेवेमध्ये आपल्याला अजिबात बाहेरचा असा विचार मनामध्ये घ्यायचा नाही. ज्या क्षणाला आपल्याला विचार तो मनात येतो त्या क्षणाला आपण हेच म्हणायचं आणि तो बाजूला करून आपण पुन्हा त्या ह्याच्यामध्ये सेवेमध्ये आपण तल्लीन व्हायचं आहे. तर कसं असतं, तर कसं करायचं आपल्याला त्या गोष्टी कशा साध्य करायच्या, तर तुम्हाला सांगते, आपण जेव्हा पोथी वाचायला बसतो तेव्हा पहिले मनात आपण भाव निर्माण करायचा, जे श्रद्धा आपल्या मनामध्ये पाहिजे की आपण ज्या देवाची पूजा करतोय किंवा सेवा करतोय, जी पण आपण पोथी वाचतोय किंवा नामस्मरण करतोय, त्यांना मनोमनी प्रार्थना करायची आणि सांगायचं की जे पण माझ्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येतील ते सगळे तुम्ही काढा, जे काय माझ्या डोक्यावरती जे चाललेलं आहे विचार ते सगळे हटवा आणि मला फक्त आणि फक्त तुमच्यामध्ये एकाग्र होऊ द्या, जी तुमची सेवा करणार आहे त्याच्यामध्ये मला एकाग्र होऊ द्या, ही मनामध्ये प्रार्थना करायची आणि आपण शुद्ध मनाने ती सेवा करायला चालू करायची. तर सेवा करताना आपण पहिलं आसन घ्यायचं, सेवा करायला जेव्हा बसतो ना तेव्हा ही आपण प्रार्थना करून बसायचं, चालू करायचं. तरी पण बघा आपल्या मनामध्ये विचार येतात, आजूबाजूला काय चाललेलं असतं काय नाही. आता मी बरेच म्हणजे तुम्हाला सांगायचं तर बरेच असे बघितलेले आहेत की तुम्ही पूजा करायला बसलाय, थोडासा गॅस बंद कर, कुकरला 3 शिट्ट्या झाल्या बंद कर, ते हे कोण आले बघ, ते कोण आले, दरवाजा वाजला, हे ते असं चालू असतं. तर मी सुद्धा बघा घरामध्ये एकटीच असते, कारण मुलगी शाळेमध्ये जाते निघून, दुपारपर्यंत मी एकटीच असते आणि मिस्टरसुद्धा सकाळीच निघून जातात. मग कधी कधी काय होतं, कधी सकाळी काय करायला बसलं तर दरवाजाचं वाजतो, म्हणजे कुणी ना कुणीतरी येतं. मग त्यावेळेला आपल्याला काय होतं की आपल्याला उठावं लागतं की तिथं कोण पोस्टमॅन आला आहे किंवा अजून कुणी आलं आहे, तर जाऊन तिथं बोलावं लागतं, बघावं लागतं. मग तशा वेळेला आपण सेवा करायला नाही घ्यायची, अशा वेळेला घ्यायची की घरात कुणी ना कुणीतरी आहे आपल्या, म्हणजे आपली मुलगी, मुलगा किंवा मिस्टर, सासू सासरे असं कोणतरी आहेत की ज्या वेळेला असं काही गोष्ट घडते त्यावेळेला ते लोकं जाऊन दरवाजा उघडू शकतात. त्यावेळेला पण आपलं मन काय होतं, डायवर्ट होतं आणि आपली मग जी काय आपण एकाग्रता केलेली असते नामस्मरणाची वगैरे, ती आपली थोडीशी म्हणजे त्याच्यामध्ये विघ्न येतात, असं होतं आपल्याला. तर जेव्हा पण आपण ही सेवा करणार ना तेव्हा आपण मनापासून करायची, एकाग्रते एक चित्ताने करायची, म्हणजे जी आता आपण करणार आहे त्याच्याकडेच लक्ष द्यायचं, म्हणजे फोकस करायचं आपण आणि ती सेवा करून घ्यायची. अगदी तुम्ही 10 मिनटं करत असाल, अर्धा तास करत असाल, जितक्या वेळ पण तुम्ही करत असाल तितक्या वेळ. मला तर कधी कधी असं वाटायचं की सुरुवातीला ना मी जेव्हा पोथी वाचायचे, ग्रंथ वाचायचे, तेव्हा मला असं वाटायचं कितवा ग्रंथ आला, आता मला उठलं पाहिजे, खूप वेळ झाला आहे, पाठ दुखते, आळस येतोय. कधी कधी तर अक्षरशः अशी झोपसुद्धा यायची, इतकी झोप यायची, डोळ्यातून पाणी यायचं. तर डोळ्यातून पाणी येणं हे शुभ म्हणतात ना की कोणतीही सेवा आपली देवापर्यंत पोचते म्हणून आपल्या डोळ्यातून पाणी येतं आणि त्याची ते शुभ कार्य किंवा शुभ लक्षण म्हटलं जातं त्याचं डोळ्यातून पाणी येणं. काय काय लोकं त्याचा वेगळाच अर्थ काढतात की ते अशुभ असतं, तुमच्या डोळ्यातून पाणी येते वगैरे, असं काही नाही, तर ते शुभच असतं. बाकी तुमचं अंग बघा जडजड वाटणं किंवा तुम्हाला खूप आळस येणं, थकवा येणं, त्याच सेवेमध्ये तुम्हाला खूप शिंका येणं, खोकला येणं, मध्येच काय ना काहीतरी विघ्न येणं, कुणीतरी येणं, मध्येच बोलणं वगैरे, हे काय असतं ना, हे तुम्हाला ती जी निगेटिव्ह शक्ती असते आपल्या अवतीभोवती जी चालू असते ती निगेटिव्ह शक्ती आपल्याला हे देवाच्या ह्याच्यामध्ये किंवा नामस्मरणामध्ये येऊ देत नाही, कारण की ते त्यांचंच राज्य चाललेलं असतं, इतक्या वर्षापासून ते त्यांचंच चाललेलं असतं, त्यामुळे ते करू देत नाहीत. बघा आपल्याला कधी कधी ना पूर्ण सगळं वाचायचं असतं ना, मग आपल्याला मध्येच असं वाटतं आता बास हे 3 ग्रंथ वाचले म्हणजे 3 अध्याय झालेले आहेत आणि आपल्याला हा ग्रंथ आता बंद करावा, आता आपल्याला उद्या वाचावा, असं आपल्याला जेव्हा वाटतं ना तेव्हा समजून जायचं की आपल्या अवतीभोवतीचे जे निगेटिव्ह शक्ती आहे ना ती आपल्यावर खूप भारी पडते, हावी होते. मग त्यावेळेला आपण जसं ते मनामध्ये येतं ना आपण तसंच करत जातो. मग त्यामुळं ह्या गोष्टींना ना बाहेर काढायला हळूहळू थोडासा वेळ लागतो. जसं मी तुम्हाला सांगितलं ना की हे जे विचार आपल्या मनामध्ये येतात ना हे हळूहळू कमी करायचे आणि मग आपलं मन एकाग्रता करायचं. आत्ता आता कुठं थोडंसं माझं मन म्हणजे मी जी पण सेवा करते तिथं माझं थोडंसं एकाग्र होतं, पण कधीकधी ना मनामध्ये असे आपल्या घरातले जे काय टेन्शन असतात त्याच्यामुळं मनामध्ये येतातच विचार, नाही असं काय नाही, पण त्यांना येऊ द्यात. आपण काय करायचं, आपला जो नियम आहे तो सोडायचा नाही, आपण एकाग्रतानेच करायचं. जसं आलं ना, समजा आता आपण पोथी वाचतो आणि आपल्या मनामध्ये एखाद्या घरातला विचार कोणता आला, कोणता बाहेरचा विचार आला, आपण डायरेक्ट तिथं हे सांगायचं की नाही, मला हा नाही विचार करायचा, मला जे काय कार्य मी घेतले हातात मला तो विचार पहिला करायचा, ती सेवा पहिली मला करायची. मला बरेचदा ना असं वाटायचं की बापरे एवढा वाचन करायचं, एवढा वेळ आपण एका जागेवर बसायचं. सुरुवातीला मी तुम्हाला सांगते, पण आता मला तसं काय होत नाही. मी बसले ना, मला हे करायचं आहे ना, तर मी केल्याशिवाय तिथून म्हणजे हालतच नाही. आणि आपण जेव्हा सारामृत वगैरे वाचत असतो स्वामींचं, किंवा तुम्ही ज्या देवांचं मानत असाल त्या देवांचं कोणतंही पुस्तक वाचत असाल ना, आपण त्या ह्याच्यामध्ये इतकं म्हणजे लीन व्हायचं, तल्लीन व्हायचं ना इतकं की आपल्याला ते एक एक ओळीचा अर्थ पूर्ण कळला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना की ते ग्रंथ आपण अगदी आपल्या तोंडपाठ झाला पाहिजे, असं आपण वाचन करायचं की इतकं त्या ओळी त्या ग्रंथामध्ये काय झालं, स्वामींची सेवा कशी केली, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, सुंदराबाई ते सेवेकरी कसे होते, त्यांनी सेवा कशी केली. आपल्याला ते एवढं महान तर सेवेकरी आपण नाही बनू शकत, एवढे मोठे सेवेकरी, पण आपण पण कशी सेवा केली पाहिजे स्वामींची आणि कसं आपल्याला त्यांची माळ केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. तुम्हाला खरं सांगू, नामस्मरणात एवढी शक्ती आहे ना, तर खरंच आपण विचारसुद्धा नाही करू शकत. आता बघा, येत्या एप्रिलच्या 10 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे. आत्तापासूनच काही काही लोकांना ग्रंथ म्हणजे तेवढ्या दिवसा जेवढे आत्ता लावतील ना ग्रंथ, ते 10 तारखेपर्यंत जेवढे होतील ना पारायणं तेवढी करतात आहे. बघा, ज्यांना वेळ आहे ते करतात आहे, ज्यांना कमी वेळ आहे म्हणजे कामं आहेत, बाकीची अजून कोणाचे आजारपण आहेत, कोणाचं लहान बाळ आहे किंवा कोण व कामाला निमित्त बाहेर जातात, तर त्यांना काय होतं, त्यांना ते शक्य होत नाही. मग त्यामुळे ते 3 अध्याय किंवा 7 अध्याय असं वाचायचा प्रयत्न करतात. स्वामींची सेवा किंवा समजा सारामृताची सेवा नाही झाली तर तारक मंत्राची सेवा करतात, की रोज सकाळी उठल्यानंतर 11 वेळा तारक मंत्राची ती सेवा करायची आणि आपलं एक माळ करायची आणि निघायचं आपल्या आपल्या कामाला. कुणी नामस्मरण म्हणजे डेली नामस्मरण चालूच असतं कोणाकोणाचं. बघा की आत्ता तर सध्या आमच्या इथं तर चालूच आहे की 1 कोटी नामस्मरणाच्या सेवेमध्ये भरपूरसे सेवेकरी सामील झालेले आहेत की त्यांच्या परीने जेवढे नामस्मरण होईल ना तेवढं स्वामींपर्यंत आपल्याला ते पोचवायचे आहेत. जितके आपल्या आजच्या दिवसात झालेत तेवढे ते लिहून ठेवून नंतर आपल्याला 8 तारखेला ते जमा करायचे आहेत, कारण 10 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणून. तर अशी तुम्ही सेवा करत जा, म्हणजे भरपूरशी सेवा आपल्याला करायची आहे स्वामींसाठी. आपल्याला ज्यांना जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना व्यवस्थित सांगायचे आहेत, जे नाही आहेत त्यांना पण आपल्याला Swami समर्थ काय आहेत ते सुद्धा सगळं पटवून द्यायचं आहे त्यांना. तर बरेचदा ना आपल्याला असं होतं की एखादा सेवेकरी मिळतो आपल्याला आणि मग आपल्याला त्यांना काही माहिती नाही. तर सुरुवातीला जसं मला सुद्धा काही माहिती नव्हतं, ह्या सगळ्या सेवा असतात, हे असतं, पण जसं जसं मला माहिती पडत गेलं ना तसं तसं त्या गोष्टी मी करायला लागले आणि त्याचा मला पॉझिटिव्हच रिझल्ट भेटायला लागला. बघा, आपण कितीतरी वेळ मोबाईलमध्ये घालवतो, TV बघण्यात घालवतो, त्याच्यातला एक अर्ध्या तासाचा वेळ काढून आपण जर ही सेवा केली, कोणतीही सेवा आपली असू द्या, ती जर केली तर किती फायद्याचं आहे. आपण दिवसातनं 4 तास मोबाईलमध्ये घालवतो, काय चाललं आहे काय नाही बाहेरच्या गोष्टी सगळ्या बघत राहतो किंवा TVमध्ये एखादी सिरियल असेल, मूवी असेल आपण बघत राहतो, पण अर्धा तास आपण सेवेसाठी काढत नाही. तुम्ही जी पण देवाची सेवा करता त्या देवांच्यासाठी तुम्हाला सकाळचा सुद्धा किंवा संध्याकाळचा सुद्धा थोडासा वेळ काढणं गरजेचं आहे आणि ही सेवा करणं गरजेचं आहे. आणि जे मी आता तुम्हाला सांगितलेत की कोणतीही सेवा करताना आपल्याला हे असं आळस येणं, थोडं जड वाटणं हे तर होतंच, पण आपण जर एकाग्रहाने ज्या त्या गोष्टी करत राहिलो, ती सेवा करत राहिलो ना, तर हळूहळू जी आपल्या आजूबाजूला जी निगेटिव्ह गोष्टी असतात त्या कमी होतात आणि आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हच सगळ्या गोष्टी येतात. कारण की आपण त्यांना म्हणजे हारायचंच नाही, आपण त्यांना हरवायचं, ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्यांना आपल्याला हरवायचं आहे आणि नामस्मरणातच आपल्याला लीन व्हायचं आहे, आपल्याला तल्लीन व्हायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला असं वाटलं पाहिजे की नाही, मला ही सेवा करायची म्हणजे करायची आणि ती पूर्ण स्टार्ट टू एंड आपल्याला पूर्ण निर्विघ्नपणे पार पाडायची. ह्या गोष्टीकडं खूप जास्त लक्ष द्यायचं आहे. बऱ्याचदा मी बघते ना की माळजप करताना पण म्हणजे कुठल्या स्वामींच्या मंदिरात वगैरे गेलं ना तर असे पकडून ना म्हणजे चुकीचीच माळ पकडतात आणि त्यांचं चालूच असतं. एक मणी पण एकदा सरकवतात आणि 2-3 वेळा श्री Swami समर्थ असे म्हणतात. तसं न करता तुम्ही एकच माळ करा, मनापासून करा, श्रद्धेने करा. स्वामींना ती आपण केलेली पूजा भक्ती ती त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. एकच करा, तुम्ही 11 करण्याच्या नादी नका लागू. जर तुम्हाला नाही जमत आहे तर तुम्ही एकच माळ करा, मनापासून करा. जी काय सेवा करणार असेल तर मनापासून करा. दुसरं करतंय म्हणून मी करणार आहे असं नाही. तुमच्या मनामध्ये तो भाव आहे का, ती श्रद्धा आहे का, ती श्रद्धा मनामध्ये असेल तर ती तुमची जी केलेली छोटीसुद्धा प्रार्थना असेल ना तीसुद्धा स्वामींपर्यंत पोचते आणि तीसुद्धा Swami आपल्याला त्याचा आशीर्वाद भरभरून देतात. बघा, तुम्ही ही जर गोष्ट लक्षात ठेवली ना, जे पण आपल्या आजूबाजूचे जे निगेटिव्ह गोष्ट असतात ना त्यामुळं आपल्याला हा आळस येत असतो आणि आपल्याला झोप आल्यासारखं, डोळ्यातून पाणी आल्यासारखं असं होत असतं. तेव्हा कधी कधी ना मी पोथी वाचताना मला सुरुवातीला तसं व्हायचं ना, मला असं वाटायचं उठावं पटकन इथं, पण आता आता मला असं वाटतं की मी तिथं म्हणजे अक्कलकोटला मी अजून गेलेली नाही, पण मला असं वाटतं मी अक्कलकोटला आहे, मी तिथं म्हणजे ते सगळ्या गोष्टी माझ्या अशा नजरेसमोर येतात. बरेच असे video वगैरे बघितलेले आहेत ना मी अक्कलकोटचे, तर ते सगळे मला असं वाटतं की मी तिथं राहते, मी तिथं ती सेवा करते, मी हे नामस्मरण तिथं करते, माझ्यासमोर Swami आहेत. मला असंच कधी कधी फील होतं. आणि कधी कधी जर मी डोळे बंद करून नामस्मरणाला जर बसले तर मला असं वाटतं मी कितीतरी अशी उंच अशी आहे आणि खूप अशी मोठी मोठी झाल्यासारखं मला काय माहिती असं का होतं, पण मला ते तसं होतं की असं उंचावर गेल्यासारखं. जसं जसं नामस्मरणाला सुरुवात करतो ना आपण, तसं वाटतं आपण असं उंच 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 असं बसलं, आपलं आसन असं उंच उंच झालं असं मला फील व्हायचं आणि अजून पण होतं मला. त्यामुळे मध्येच मी अशी डोळे उघडते आणि बघते की असं का मला होतं आहे. पण जसं आपण त्याच्यामध्ये तल्लीन होतो ना सेवेमध्ये, त्यामुळं आपल्याला ते आपल्या मनामध्ये तेच सगळं चाललेलं असतं स्वामींचंच, की Swami कसे असतील त्यावेळेला तिथे, चोळप्पा महाराज किंवा बाळाप्पा महाराज कसे सेवेकरी असतील, कसं ते चाललेलं असेल. म्हणजे ते जे आपण वाचतो ना सारामृत, त्यानुसार आपल्या मनामध्ये ना ते तसंच सगळं पिक्चर मी तयार करायचा प्रयत्न करते की कसं असेल त्यावेळेला, स्वामींच्या लीला कशा स्वामींनी दाखवल्या असतील, कसे चमत्कार दाखवले असतील आणि सेवेकरी कशी सेवा करत असतील. आपल्याला त्यांच्या म्हणतात ना एक एक कण पण तेवढी सेवा नाही जमणार आपल्याला, पण आपण प्रयत्न तर केला पाहिजे ना ते सेवा करण्याचा. तर ते सगळं माझ्या मनामध्ये असतं आणि मला असं वाटतं मी स्वामींच्या जवळ आहे आणि रोज मी जी झालेली सेवा स्वामींना सांगते, माझी साधी भाधी सेवा तुमच्या चरणी मी अर्पण करते, मला अजून बळ द्या, मला अजून ताकद द्या की तुमच्या सेवा अजून अजून माझ्याकडून व्हाव्यात, माझ्या मुलीकडून व्हाव्यात, माझ्या मिस्टरांकडून व्हाव्यात, अशी मी प्रार्थना करते रोजच. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरात सेवा ही झालीच पाहिजे. तुम्ही कुठल्याही देवाची करा, पण थोडीफार सेवा झालीच पाहिजे आणि नामस्मरण झालं पाहिजे. कारण आत्ताच्या युगामध्ये गाणी ऐकण्यात, पिक्चर बघण्यात किंवा रील करण्यात ह्याच्यामध्ये खूप जास्त वेळ घालवला जातो. त्यातला थोडा वेळ काढा. मी असं नाही म्हणत पाकच की ते तुम्ही करू नका, तुमचा म्हणजे आहे, तुम्हाला ती आवड आहे, तुम्ही करताय ठीक आहे, पण त्यातून थोडा वेळ काढा आणि आत्तापासूनच आपल्या मुलांना सेवा काय असते किंवा नामस्मरण काय असतं, हे का करावं, ह्यानी आपल्याला काय फायदे मिळतात आहे, हे इंटरनेटच्या दुनियामध्ये आपण जगतोय त्याचे काय दुष्परिणाम आहेत हे सुद्धा आपल्याला सांगायचं. जसे फायदे पण आहेत त्याच्याकडून, पण दुष्परिणाम जे काय आहेत ते त्यांना सांगायचे. शिवाय आपण TV किती वेळ बघितला पाहिजे, मोबाईल किती वेळ बघितला पाहिजे हे सुद्धा आपल्याला सांगितलं पाहिजे. जे बघायचं आहे ते चांगलं बघा, त्याच्यातून काहीतरी घेण्यासारखं असेल ते बघा. मला बघा, मी कुठेही गेले ना तर मला असं वाटतं की जे एखादा Swami सेवेकरी असेल त्यांच्याकडून काय घेता येईल, त्यांना काय माहिती आहे, ती माहिती आपल्याला कशी घेता येईल, आपल्या आचरणात कशी आणता येईल, ही जास्तीत जास्त मी प्रयत्न करत असते कुठेही गेल्यानंतर. आत्ताचीच मी तुम्हाला सांगते, मागच्या रविवारचीच गोष्ट, मला काय भाजी वगैरे काय आणायची नव्हती ना, अशीच मी सहज मार्केटमध्ये कांदे आणायसाठी गेली आणि कांदे वरच्या साईडला इकडे नव्हते कांदेवाले, कारण की रविवारी भाजीवाले जास्त बसत नाहीत, कमी बसतात. आणि मी आतमध्ये तिकडे गेले तर तिथं ज्या ताई आहेत Swami सेवेकरी, त्या मला पटकन मला बोलल्या, बरं झालं तुम्ही आज आलात, ते आम्ही नावं शोधत होतो की स्वामींचे 1 कोटीच्या संकल्पामध्ये नाव द्यायचं आहे नामस्मरणाचं, तुमचं नाव देऊ का? तर मी डायरेक्टच म्हटलं हां द्या ना माझं नाव, आपल्याला काय करायचं. त्यांनी सांगितलं की तुम्ही जे काय दिवसात जितके पण आपण स्वयंपाक करत असो किंवा कपड्याच्या घड्या घालत असो किंवा असं बसलेलो आहे तर आपण नामस्मरण असं करू शकतो स्वामींचं, आणि ते संध्याकाळी लिहून ठेवा आणि आपल्याला 8 तारखेला ते जमा करायचे आहेत, म्हणून आपले किती नामस्मरण होतं किती ते तिथं द्यायचं आहे. म्हटलं खूप चांगली गोष्ट आहे ना ही. असं पण आपण घरात बसल्या बसल्या काहीतरी गाणी वगैरे गुणगुणण्यापेक्षा ना हे नामस्मरण केलेलं कधी पण चांगलंच आहे ना. तर मी म्हटलं ठीक आहे, माझं पण नाव द्या, माझ्याकडून पण काहीतरी छोटी म्हणजे फूल नाही पण एक फुलाची पाकळी जरी आपल्याकडून सेवा घडते ना. आणि कसं म्हणतात ना की मला काही घ्यायचं नव्हतं, फक्त कांदे घ्यायचे होते आणि मी अशी सहज खाली गेली. ते आपण करत नसतो स्वतः मनाने, ते स्वामींनी आपल्याकडून करून घेतलेलं असतं, कारण की त्यांना माहिती असतं की तू आता हे हे करायचं आहेस. आणि बघा ना, मी जायचं नसतं, मी तिकडं म्हणजे जात नाही, महिन्यातनं 15 दिवसातून एकदाच माझी खाली जाण्याची कधी वेळ आली तर मी जाते, अन्यथा मी वरच्यावरच भाजी घेऊन लगेच निघून येते. पण त्यावेळेला मी खाली कशी गेले बघा, ते योगायोग कसा जुळून आले. हे सगळं Swami घडवून आणतात, आपण काहीच करत नाही, आपण फक्त निमित्त मात्र असतो. अगदी तुम्हाला मी जे काय सांगते ते सुद्धा तुमच्या ह्याच्यातनं या व्हिडिओमधनं तुम्हाला काय घेण्यासारखं मिळेल हे सुद्धा सगळं निमित्त मात्र असतं. ते सगळं Swami घडवून आणतात की ह्या एक video मी बघितला, त्याच्यातनं आपल्याला हे हे कळलं, ते मी करायला चालू केलं. हे आपण म्हणतो त्या माणसाला क्रेडिट देतो, पण हे सगळं Swami घडवून आणतात. आणि मग आता या सेवेमध्ये मला सहभागी व्हायचा म्हणजे मौका एवढा छान भेटला आणि मी सहभागी झाले. तसेच मी तुम्हाला सांगते की आता 10 तारखेला, एप्रिलच्या 10 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे, तर तुम्हाला जितकी जास्तीत जास्त सेवा नामस्मरण करता येईल तेवढं करा, खूप खूप फायद्याचं आहे हे. आणि हे करताना तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार आणू नका. जे निगेटिव्ह विचार आणू नका मी म्हणते, पण येतात ते, आपण म्हणू शकत नाही की हे असं आहे ते साईडला करू दे नाही तर काय, येतात. पण त्यातूनही आपण थोडंसं त्यांना बाजूला करून आपण स्वामींना मनोमनी प्रार्थना करायची की हे सगळे निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह शक्ती जी आजूबाजूला आहे ती सगळी तुम्ही बाजूला हटवा आणि मला फक्त आणि फक्त तुमच्या नामस्मरणाचीच ओढ लागू द्या, बस मला बाकीचं काही नको, असं म्हणून आपण प्रार्थना करायची आणि आपण Swami seva करायची. बघा तुम्हाला खरं सांगते, खूप खूप फायदा मिळेल ह्याच्यातून. खूप दिवसापासून हा video मला बनवायचा होता, कारण की मी एका केंद्रामध्ये गेल्यानंतर त्यांनी पण मला सांगितलेलं की असं असं असतं आणि आपल्याला ते एकाग्र म्हणजे होऊ देत नाही, जे आपल्या निगेटिव्ह आजूबाजूला जी शक्ती असते ती, आणि ती आपल्या डोक्यावरच बसलेली असते, ती असे लाखो प्रश्न आपल्या डोक्यामध्ये सतत चालू ठेवलेले असतात, ते थांबूच देत नाहीत आपल्याला. मग त्यामुळं ती आपण जी चांगली कामं करतो तसं नामस्मरण, तर ते करू देत नाही. त्यांना असं वाटतं की त्यांचाच तिथं हे झालं पाहिजे, ठाम राहिले पाहिजे ते निगेटिव्ह गोष्टी आणि पॉझिटिव्ह गोष्टीला आपल्याला तिथं आतमध्ये येऊ देत नाहीत. पण आपण काय करायचं, हळूहळू निगेटिव्ह गोष्टीला साईडला सारायचं आणि आपल्या मनामध्ये सतत पॉझिटिव्हच गोष्टी घ्यायच्या. ही गोष्ट माझ्यासोबत होणारच आहे चांगली, हे ठामच धरून आपण सेवेला चालू करायचं. तर मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर असं केलं ना तर खरं सांगते तुमच्या पण मनामध्ये जी काही निगेटिव्ह गोष्टी आहे किंवा जी तुम्ही सेवा करताना जे तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येणं, आळस येणं, झोप येणं, जांभळ येणं, हे जे गोष्टी आहेत ना हळूहळू बघा कशा कमी होतील आणि तुम्ही स्वामींच्या ह्या सेवेमध्ये खूप एकाग्रहाने तुम्ही ती सेवा करू शकाल, ही मी तुम्हाला गॅरंटी नक्कीच देऊ शकते. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की मला comment मध्ये सांगा. video आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ.